नमस्कार, Kadam Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मसाले भात. अचानक आपल्या घरी 7-8 मंडळी आली तर करायचं काय हा प्रश्न आपल्याला गृहिणींना नेहमी पडतो. मग असं मसाले भात करणं हा सोयीस्कर असतो. चला तुम्हाला मी आज ही रेसिपी करून दाखवते. आपण आता साहित्य बघूया. इथे मी बासमती तांदूळ आहेत, हे मी धुवून 15 मिनटं आधी धुवून घेतलेत. आता इथे आपल्याला थोडंसं वाटप ते करावं लागेल, त्यासाठी मिरची, लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर. इथे मसाले घेतले, धना जिरा पावडर, हळद, किचन किंग मसाला. आता इथे मी राई, जिरा आणि मेथी हे तिन्ही मिक्स करून घेतले, हे फोडणीसाठी लागणार आहे. इथे कांदा आहे, तेजपत्ता आहे, टोमॅटो आहे, दालचिनीचे 2-3 तुकडे, काळी मिरी आणि चक्री फूल घेतलं आहे. इथे भाज्या मी बटाटा चिरून घेतला आहे, बटाटा पाण्यात टाकला आहे काळा पडेल म्हणून. वाटाणा आहे, गाजर आहे, कोथिंबीर आहे. इथे इथे तेंडली मी कापून घेतलीत, उभी कापून घ्यायची अशी, आणि हिंग आहे आणि तूप लागणार आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला. आता इथे मी कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, तेल टाकून घेतलं आहे आणि एक चमचा तूप टाकून घेते मी इथे. 1 ते 2 चमच टाकून घ्यायचे. आता इथे काळी मिरी, चक्री फूल आणि दालचिनी मी टाकून घेतलं. आता जिरं, राई आणि मेथी, तेजपत्ता, राई चांगली तडतडली की मग कांदा घालून घ्यायचा. हिंग घालून घ्यायचा. टोमॅटो घालून घ्यायचा. आपण जे आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर थोडीशी घेतली होती मी, ते घालून घ्यायचं. आपण जो मिरचीचा आणि जो ठेचा घातलेला ना त्याचा पूर्ण कच्चेपणा जाऊन द्यायचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण हळद आणि जे मसाले काढलेले धना जिरा पावडर ते घालून घ्यायचं. ते झालं की बाकी सर्व ज्या भाज्या आहेत त्या घालायच्या.
भाज्या तुम्ही आणखी पण यूज करू शकता, फ्लॉवर वगैरे, पण मी एवढ्या ह्या चारच घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या परतून झाल्या की मग तांदूळ घालून घ्यायचे. आता हे सर्व परतल्याच्या नंतर शेवटला मीठ. कोथिंबीर घालून घ्यायची. आणि इथे मी पाणी गरम करत ठेवलं होतं, तर शक्यतो गरम पाण्याचा वापर करा. वा, किती सुंदर राईस तयार झाला. हे बघा, पूर्ण मोकळा असा भात तयार झालाय, मसाले भात. बघा, बघा, छान राईस तयार झाला, एकदम मोकळा.
अशा प्रकारे आपली मसाले भाताची रेसिपी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा.